नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण सांगोला बैल बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर अद्याप आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घरबसल्या संपूर्ण बैल बाजार आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, गाय बाजार असेल, कालवड बाजार असेल, शेळी मेंढी बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, सकाळच्या सहा वाजून वीस मिनिट झालेला आहे आणि बाजारामध्ये बैल यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला कोणत्या प्रकारची बैल असतील, खोंडा असतील, त्या ठिकाणी जर्शी बैल, कोणत्या प्रकारची बैल पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या पद्धतीची बैल आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, संपूर्ण बाजारचा अहवाल समजून जाईल मित्रांनो. मित्रांनो, फेसबुक पेजवर बघत असाल तर चॅनलला फॉलो करा, यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि मित्रांनो, महत्त्वपूर्ण सूचना आहे, बाजारामध्ये बैल, म्हैस, गाय घेत असताना स्वतः त्या ठिकाणी खात्रीशीर घेत चला. चॅनलचा उद्देश एकच असतो की आपल्यापर्यंत चालू बाजारचा अहवाल पाठवणे. मित्रांनो, बरेच शेतकरी व्यापारी त्या ठिकाणी संपूर्ण खरी माहिती सांगतीलच असं काही नाही, तर आपण स्वतः अनुभव घेऊन त्या ठिकाणी जनावर खरेदी करू शकता. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे आपला गाव, तालुका, जिल्हा आणि आपलं नाव, म्हणजे आम्हाला समजून जाईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आजचा बैल बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कराड.
कराड. बरं, दाताला कसा आहे कोण?
दाताला आत्ता चौसा झाला आहे.
आता चार दात झालाय. बरं, ह्याला कुठं कुठं चालवलाय? शेती कामाला चाललाय का
नाही, ह्याला मैदानाला हाणलाय आम्ही पहिल्यापासून.
मैदान पळवलाय का?
हो, पळीला आहे.
बरं, का कुठल्या खांद्याला चालतोय, कसा आहे?
दुई खांदी बाहेर ना.
दुई खांदे चालतोय बाहेरनं.
हा.
बर, त्याचं काय वैशिष्ट्य सांगता येईल तुम्हाला?
वैशिष्ट्य काय, वासरू इथं राहिले लय इधर वासरू, याला सुट्टीला जवळ सात आठ गडी लागते ते, म्हणूनच त्याला द्यायला काढलाय.
हां, होय होय, बर.
एवढं गडी आणायचं कुठनं?
तर मित्रांनो, बघू शकताय रेसिंगचं त्या ठिकाणी चार दात बैल आहे, पळायला चांगलं आहे असं म्हणणं आहे. बघू शकताय करंट बाज वासरू आहे. किती सांगताय किंमत?
किंमत सांगितले जी साठ हजार, पन्नास पंचावन्नला देऊन टाकायचा.
साठ हजार सांगितली, पंचावन्नला दे. काय मागणी झाली आहे बाजारात?
झाल्या बघा ना, चाळीस पंचेचाळीस पर्यंत मागते ते.
कितीपर्यंत मागितले? चाळीस पर्यंत मागते काय? कुठलं कुठलं मैदान गाजवले?
विंगाला राहिला होता एकदा, परत त्याच्या नेरल्यात राहिला होता, दोन मैदान राहिला आपल्या.
बर, हां, पहिलं.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मनोज पाटील जिंते, एक्क्याऐंशी झिरो चार पंचावन्न एक्क्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
हां, एक्क्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद दादा.
ए दादा इकडे.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
हम्म. जेजुरी.
जेजुरी.
हम्म.
बर, कसे आहे जोड दाताला?
दाताला सहा दाती.
सायदात काय पलीकडला?
पलीकडं चौसा आहे.
पहिला चार दात, अलीकडला सायदात.
हम्म.
कुठं कुठं चालवला ही?
हे टांग्याची आहेत.
हा,
टांगा.
टांग्याला.
हम्म.
बर, शेती कामाला चालवली का?
हा, घरीच.
कुठं कुठं? नाही बरं, कशा कशाचा अवताला कुठल्या कुठल्या चालले?
पेरणी ना हे आपली नांगरणी पाळी.
हां बर, तर मित्रांनो बघू शकताय चांगल्या क्वालिटीची बैल आहे ती.
यायला ह्याच्या.
ती चार दात आणि ही सहा दात म्हणला काय?
हम्म.
बर, काय किंमत सांगताय?
लाख लाख रुपये.
हा, एक लाख.
हम्म.
तर मोठ्या मापाई बैल आहेत मित्रांनो, एक लाख मालकाने किंमत सांगितले. बघू शकताय जोडीची एक लाख, जोडी
जोडीची जोड.
जोडीची दोन लाख दहा हजार. तर मित्रांनो जोडीची दोन लाख दहा हजार असं सांगितलेलं आहे. चॅनलच्या माध्यमातून जर समजा कोणा फोन आला तर काय होईल फायनल किंमत?
फायनल होईल ना, का कमी जास्त होईल ना की.
एक ऐंशी पर्यंत फायनल होईल. तर एक ऐंशी आलं का दे असं यांचं म्हणणं आहे. मामा या एक पुढं जरा. अं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, हॅलो, माझं नाव भूषण यशवंत रणनवरे.
हां बोला. हां
आम्ही जेजुरीमधून आलेलो आहे.
हां
तर आमच्या जोडीची किंमत दोन लाख दहा हजार रुपये आमची अपेक्षा आहे.
हां
फायनल आम्ही एक लाख ऐंशी हजार रुपयाला जोड सोडू.
बर, काय वैशिष्ट्य आहे जोडीचं आपल्या?
जोडी आता हा सा सायदाती झालाय आणि तो कोंड दुसरा झालेला आहे.
हां, दुसरा झाला काय?
हा, दुसरा आहे.
त्याने साय दात चार दात सांगितलं. या इकडे या,
मारेल हे
बोला.
काय आता झालं, एवढीच मुलाखत चिकार झाली शेट. आम्ही शेत शेतकरी आहे आम्ही.
तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे? बर, तर मित्रांनो शेतकऱ्याजवळ जी जोड आहे एक ऐंशी आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता बैल. तर कोणाला लागली तर आपण यांचा त्या ठिकाणी नंबर नंबर देतोय.
येतो
नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चाळीस नव्वद नऊशे पन्नास, शहाण्णव झिरो चाळीस नव्वद नऊशे पन्नास हा आमचा मोबाईल नंबर आहे.
हा, धन्यवाद. ठीक आहे. हां
आम्ही अहो शेतकरी आहे, व्यापारी नाही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
चालेल चालेल.
रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरे बोला.
कुठल्या गावचा?
बेळंकी.
कर्नाटक.
स महाराष्ट्र सलगर बेळंकी.
सलगर. बरं, हे कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही काजळी खिलार.
काजळी खिलार.
हम्म.
बर, दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का?
हा, नाही नाही,
झोपलाय का ह्याला? नाही अजून. बरं, काय वैशिष्ट्य आहे याचं?
ही रेससाठी.
रेसिंग सेट चालते. बरं, किती किंमत सांगताय?
साठ हजार सांगतो.
साठ हजार सांगताय. कितीपर्यंत मागणी झाली याला?
ही चाळीसला मागला आहे.
चाळीसला मागितलाय. काय अपेक्षा आहे तुमची?
आम्ही पन्नास म्हणतोय.
पन्नासाला दे आहे.
हम्म.
मित्रांनो बघू शकताय आदत खोंड आहे. पन्नास हजार आलं का दे मालकाचं म्हणणं. शेतकरी आहे, व्यापारी आहे भैया?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्तर अडतीस पंचावन्न अडतीस बहात्तर.
हम्म. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी जवळचं खोंड आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. रेसिंगसाठी वगैरे चालते असं यांचं म्हणणं आहे. तर अं, धन्यवाद भैया.
ओके.
नमस्कार हो मामा, कुठल्या गावचा?
नमस्ते. कुटकोळे.
हां, बर.
कुटकोळे.
कसं आहे दाताला?
बिंदाते.
बिनदात आहे का? झोपलाय का याला?
झोपलाय.
झोपलाय. कशा कशाला झोपलाय?
गाडीला झोपलाय, नांगराला झोपलाय.
नांगराला चालतोय.
हो, चालतंय.
बर.
बिंदाते.
बिनदात आदत आहे मित्रांनो, नांगराला आणि बैलगाडीला झोपलाय असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय. काय किंमत सांगताय?
येस, पंच्याहत्तर हजार.
हा, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
बर, तर सांगायला पंच्याहत्तर हजार मालकाने किंमत सांगितली. मग आम्हाला लय किंमत सांगताय, काय वैशिष्ट्य आहे याचं?
पळायला जाऊन निघतोय. रेस
पळायला चालतोय, रेसिंगला चालतोय काय? तर आज बऱ्यापैकी रेसिंगची खोंड मित्रांनो बघायला मिळत आहेत. बघू शकताय कसा आहे खोंड.
प्युअर खिलार आहे.
प्युअर खिलारमध्ये येतंय. खिलारमध्ये अं, दुसरं ही जात कुठली आहे त्याची सांगता येईल?
हा, प्युअर खिलारच.
कोसा खिलार.
कसं
तर मित्रांनो कोसा खिलार आहे. अं, किती किंमत फायनल द्यायची किंमत?
फायनल एक पंचावन्न हजार पत्र.
पंचावन्नला सोडा. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस शेहेचाळीस पासष्ट झिरो दोन.
हां हां शेहेचाळीस पासष्ट झिरो दोन. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. जवळा.
जवळा, सांगोला जवळा. बरं, कसा आहे दाताला बैल?
चौसा आहे.
चार दात. मित्रांनो बघू शकताय चार दात अं, बैल आहे. मामा शेती कामाला चालवला आहे सगळीकडे? कशा कशात चालवलाय?
सगळ्याला आहे त्याला.
सगळीकडे चालवलाय. बर, किती किंमत सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. बर, कितीपर्यंत मागणी झाली याला? मागणी कितीपर्यंत झाली?
पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न पर्यंत मागते ती. शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? बर, काय अपेक्षा आहे? किती आलं तर सोडा?
पासष्ट.
पासष्ट आला द्यायचा. बर, मोबाईल नंबर सांगता येईल का?
मोबाईल नाही वापरत.
हं, चाल, तुमचा आहे ना बैल पण?
नाही नाही, घ्या की नंबर. नव्वद एकोणपन्नास सत्तर पंचवीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास सत्तर पंचवीस अठ्ठेचाळीस. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय बैल कसा आहे. धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
हां, अकोल्याला आहे, अकोल्याला आहे.
हा, अकोला. बर, वासू दाखवला काय?
हां हां.
सांगोला तालुका. बर, कशी आहे जोड दाताला?
चौसा साध्यात.
ही चार दाती, पलीकडला ही साय दाती.
ती चार जाती साध्यात.
बर, कुठं कुठं चालवली शेती कामाला?
कुळवाला, नांगरला.
सगळीकडे चालते. बर, तुम्ही स्वतः शेतकरीच आहे. बर, किती किंमत सांगताय मामा?
साठ हजार.
साठ हजार जोडी आहे. तर मित्रांनो बघू शकता ही जर्शी जोड आहे, साठ हजार किंमत सांगली मालकाने.
अं, ही चार दात आहे, ती सहा दात आहे. चार दात सहा दात. बर, काय होईल फायनल किंमत? द्यायची किंमत काय?
हा, पंचावन्न.
द्यायची किंमत काय? पंचावन्न आले सोडायची. मोबाईल नंबर सांगता येईल?
नाव.
मोबाईल नंबर नाही काय? ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. ही चिनक
कुठं आलं तालुका?
सांगोला चालू.
सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला तालुका. बर, मामा कसा आहे दाताला बैल?
हां, सायदा ते.
साय दाते काय?
हां हा,
या की इकडे या. मारतोय
बैल हलते, बैल हलते.
नाही हलत.
बैल, हलतंय काय? तुम्ही या की जरा पुढं.
बर, हां बोला.
बर, काय वैशिष्ट्य आहे बैलाचं?
वैशिष्ट्य काय आहे, राहणीमान सगळं चांगलं आहे त्याचं.
हा, मारतंय काय?
कुठं भोवरा नाही आहे, मारत नाही, फिरत नाही, काय नाही, गरीब आहे हे गप.
बर, हां हां, बरं, कशा कशाला चालवला ह्याला?
ही दांडी अवताला गाडीला गयासाठी.
हां, गयासाठी चालतोय, दांड्या अवताला आणि शेती कामाला सगळीकडे कुठेही झोपला तर चालतोय.
हो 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 हो, चाल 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 चालते चालते.
बर, ह्याला जोड आहे का कसा आहे?
घबरा जोड आहे घरी.
घरी आहे काय?
होय, सायदा ते
दाताला कसा आहे म्हणला? साई दाती. काय किंमत सांगता येईल?
त्याचे अडीच लाख सांगतो.
अडीच लाख.
हां,
मित्रांनो, वस्तूच तशी अडीच लाख मालकाने किंमत सांगितली, बघू शकताय. थोडा करंटबाज असल्यामुळे जवळून व्हिडिओ घेता येत नाही. मामा, काय होईल द्यायची किंमत? द्यायची किंमत काय होईल?
इथं मागते ती आता, इथं दीडला मागते ती.
कितीपर्यंत मागतील? दीडला मागितलाय.
हां,
बर, तर मित्रांनो दीड लाखाला बैल मागितलेला आहे. शेती कामाला, गयाला सगळीकडे चालवलेला आहे. का खात्रीशीर देणार हा मामा?
हो देणार की.
चॅनलच्या माध्यमातून जर कोणी फोन केला तुम्हाला जमवून देणार.
हो हो चालतं चालतं देणार.
ठीक आहे. कुठलं गाव म्हणला?
इथनं तेरा किलोमीटर गाव आहे आमचं चिनक.
या बर, सांगोल्यातून तेरा किलोमीटर.
हां, कार्ड देऊ का तेव्हा?
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या. कार्ड दाखवा, चालतंय. किंवा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव पासष्ट एकतीस पंचवीस चौऱ्याऐंशी.
हां, हम्म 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 चौऱ्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद मामा.
हां, मला वाटते मला.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. संगेवाडी.
संगेवाडी, तालुका
हां, ता सांगोला.
सांगोल तालुका संगेवाडी. बर, दाताला कशी ही जोड?
जुळले जुळलेत
हा, जुळले. मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाची बडाव जुळलेली बैल आहे ते. ही जोड आहे. मामा थोडं पुढे या, तिकडे या. दाताला दोन्ही जुळले ते.
जुळलेत सगळे सगळे चालू.
शेती कामाला सगळीकडे चालू द्या. बरं, तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहेत.
शेतकरी आहे. बरं, क म्हणजे असं खात्रीशीर देणार ना?
हो, खात्रीशीर देणार.
किती किंमत सांगताय?
एक पंच्याहत्तर सांगतोय.
एक लाख पंच्याहत्तर हजार.
हां,
काय मागणी झाली आहे बैलांना?
नाही, आत्ता येऊन बांधले ते आता.
आत्ताच बांधले ते. बर, काय अपेक्षा आहे? किती आलं तर सोडाय?
एक एकावन्न आलं तर सोडायचं.
दीड लाख आल्यावर सोडायचं. तर मित्रांनो बघू शकताय, जोडा अगदी सारख्याला वारकी मोठ्या मापाची बैल आहे ती, झाडाला चांगली आहे ती. तर दीड लाख आलं का दे असं यांचं म्हणणं आहे. तर बाजार आता चांगल्या पद्धतीने भरायला सुरुवात झालेली आहे.
ए सर,
मामा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सत्तर तेरा पंचवीस चोवीस चोवीस.
नव्याण्णव सत्तर तेरा पंचवीस. ठीक आहे, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार अशा पद्धतीनं भरायला सुरुवात झालेली आहे. भरपूर प्रमाणात बैल खोंड त्या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला कोणत्या प्रकारचे बैल खोंड पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. तशा पद्धतीचे बैल असेल, खोंड असेल, आपण कव्हर करूया. आणि चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आपण गाय बाजार देखील, खिल्लार गाय बाजार देखील कव्हर करायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या संपूर्ण बाजार अहवाल आपल्याला पाहायला मिळतोय. तर बघू शकताय बाजार कसा भरलाय. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
बोला की. शेलगाव, शेलगाव.
तेलगाव, दसुरी जवळ जीवर कडलं काय?
जीवर बसलं.
बर.
हम्म.
कशी आहे जोड दाताला?
संपली.
दोन्ही संपली ती.
हम्म.
तर मित्रांनो, मोठ्या मापाची बडाव बैल आहे ती, दाताला संपली ती.
आंडव एक.
एक अंडू आणि एक बडाव आहे काय? ही बडाव आहे काय?
हम्म, हम्म.
बर, किती किंमत सांगताय?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. शेती कामाला कशा कशा चालली ते?
सगळ्यात चालू आहेत.
सगळ्या चाल, तुम्ही चालूच आहे बैल.
मग कोण चालवायचं?
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकताय ही जोड आहे.
हट.
अलीकडला अजून बड बडवलेला नाही, पलीकडला बडवलेला आहे. कधी किती किंमत, म्हणजे काय होईल फायनल किंमत?
बघू आता गिरायक येण्यावर.
तरी तुमची काय अपेक्षा, एवढं एवढं आलं का देत असं काय?
दे सव्वा लाखापर्यंत.
सव्वा लाख आले सोडाय काय? कसा आहे बाजाराचा?
आजचा गारच दिसतोय बाजार जरा.
का कशामुळे?
काय गिरायकच एवढं दिसाना.
आता सुरुवात झाली गो, आता सकाळी साडेसहा वाजले, आता येणार की गिराईक हळूहळू.
येन.
तुम्ही कधी आलाय बाजारात?
साडेपाच.
साडे किती तासभर झाले आता.
पाच.
ठीक आहे, सव्वा लाख आले द्यायची. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याऐंशी एकोणीस बारा बारा.
हां हां एकोणीस. धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा?
नमस्कार. दायटी.
दायटी.
हां.
बरं, कशी आहे जोड दाताला?
बिंदाती.
बिन दात आहे अजून.
हां.
झोपले द्या कशात?
झोपले ती.
कशा कशाला चालू?
गाडीला, पेरणीला, टिपणीला.
पेरणीला चालते द्या.
हां, टिपणीला वडले.
वडले.
हां, झोपले ती.
बर, शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. तर मित्रांनो बघू शकता ही जोड बिनदात आहे, सगळीकडे चालली ते असं यांचं म्हणणं आहे, पेरणीला आणि गाडीला.
हां, गाडी ते काय खांदायचं माझे.
खांदा दिसतोय. किती किंमत सांगता यांची
जोडी पंच्याऐंशी सांगतो, हे चाळीस सांगतो, त्याचं पन्नास सांगतोय.
जोडीची? किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायची किंमत काय होईल मामा?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला सोडा. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट एकोणीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव. धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा?
नमस्कार, बोला की. आणि माळशिरस.
माळशिरस.
हां.
माळशिरस मुख्य का तिथनं कुठलं दुसरं का?
रेडेगाव, रेडेगाव.
रेडिओ. बर, कसा आहे दाताला बैल?
दाताला चार दाते याला.
चार दात आहे.
हां.
बर, शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे?
हो, चालवला आहे.
कशा कशात झोपला?
सगळ्याला झोपेला आहे.
हां, किती किंमत सांग?
हे साठ हजार सांगतोय.
साठ हजार.
हम्म.
कितीपर्यंत मागतील काय?
चाळीसपर्यंत मागितला.
चाळीसपर्यंत मागितलं.
हो.
काय किती अपेक्षा आहे तुमची?
बघू आता गिरायकाच्या मनावर जसं येईल तसं.
नाही नाही, कसं आहे आपला चॅनल आहे, जर समजा कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला फोन वगैरे करतील, त्यामुळे फायनल एक किंमत सांगा बाबा, त्यांना पटलं का ते आपलं व्यवहार होऊन जाईल तुमचा.
पंचावन्नपर्यंत द्यायचं आपला पण सोडायचं.
पंचावन्नला सोडायचं. बरं, हे जोड कुठं आहे?
ह्या जोड नाही, ही सिंगल एकटाच आहे.
सिंगलच आहे काय?
हा.
मग दुसरा बैल नाही शेतीला कसं करताय?
आहे की घरी गावाकडे.
घरी आहे काय?
हा.
बरं मित्रांनो, पंचावन्न हजार आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकऱ्याचा.
शेतकऱ्याजवळचा बैल आहे, बघू शकताय. अगदी करंट बाज आहे. अंडूज आहे ना अजून बडाव नाही?
हो, आणू अजून.
बरं बरं ठीक. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद एकवीस एकोणतीस एकोणसाठ डबल झिरो.
अजून एकदा सांगता?
नव्वद एकवीस एकोणतीस एकोणसाठ डबल झिरो.
हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं?
नमस्कार. जामखेड.
जामखेड, अहमदनगर जिल्हा, हळगाव, जामखेड तिकडं.
हां हां हां.
ओके. तर मित्रांनो बघू शकताय, जामखेड नगरकडून त्या ठिकाणी आलेली जोड आहे. दादा शेतकरी आहे व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. दाताला कशी जोड?
दाताला जुळलेत.
जुळले. शेती कामाला?
सगळ्या कामाचे.
सगळे कामाला. तुम्ही शेतकऱ्याकडे घेतली त्या कसं?
शेतकऱ्याकडून.
बर, किती किंमत सांगताय?
त्यांचे दोन दहा.
दोन लाख दहा. आहे का बाजार तसा?
आहे ना.
बर, काय मागणी झाली यांना?
त्यांना दीडपर्यंत मागत.
दीडपर्यंत मागितले ते. जुळलेली जोडा मित्रांनो, देखणी अगदी मोठ्या मापाची बैल आहे ती. दीड लाखापर्यंत मागणी झालेली आहे. व्यापाऱ्याजवळ जे ते नगरचं व्यापारी येतं. बैल त्या ठिकाणी फिरून दाखवत आहे, बघू शकताय. शिंगाला वगैरे सारखी आहे ते, झाडाला चांगली आहे ती. काय होईल फायनल किंमत?
फायनल एक सत्तरला द्या.
एक सत्तरला दे. बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी बत्तीस एकोणनव्वद एकोणनव्वद.
हां बत्तीस. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय बाजार कशा पद्धतीने भरला आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू केल्यापासून व्हिडिओ संपेपर्यंत बाजार प्रचंड मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट करा आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा, म्हणजे आम्हाला देखील समजून जाईल की आपले व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघत आहात. मित्रांनो धन्यवाद, असं सपोर्ट राहू द्या. आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबवू.